बघा, तीन घंटा अनुक्रमे पंधरा सेकंद, अठरा सेकंद व पंचवीस सेकंदाच्या फरकाने टोल देतात. तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळी टोल देतील असा प्रश्न. ओके, समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या लेकरांनो, तीन घंटा आहेत आणि त्या अनुक्रमे पंधरा सेकंद, अठरा सेकंद आणि पंचवीस सेकंद अशा फरकाने टोल देतात. करायचं काय, पंधरा, अठरा आणि पंचवीस यांचा लसावी काढायचा. लक्ष द्या, भाग पाचनं द्या, पाच तिरी पंधरा, अठराला भाग जात नाही, अठरा असेच, पाचा पाचा पंचवीस. ओके, आता तीन भाग द्या, तीन एक तीन, तीन सख अठरा, पाचला भाग जात नाही, पाच असेच. लसावी म्हणजे काय सर? तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. लक्ष द्या, याचा अर्थ सामायिक अवयव पाच गुणिला तीन, असामायिक एक गुणिला सहा गुणिला पाच, हा संकलित गुणाकार म्हणजे लसावी सर. पाच तिरी पंधरा, एक पंधरा सक नव्वद गुणिला पाच, चारशे पन्नास आणि हे उत्तर आहे सेकंदामध्ये. कसं काय सर? तर हे एकक सेकंद आहेत म्हणून हे उत्तर सेकंदामध्ये. ओके, याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. अर्थात अर्थात ह्या काही गोष्टी लिहून घेत जा. ओके, याचा अर्थ अर्थात तीनही घंटा चारशे पन्नास सेकंदानंतर एकत्र किंवा एकाच वेळी एकदा वाजतात किंवा टोल देतात हे या प्रश्नाचं उत्तर का नाही? प्रश्न एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळी टोल देतील? प्रश्न एका तासाचा तिन्ही घंटा एकाच वेळी टोल देतात, मात्र कशा? चारशे पन्नास सेकंदानंतर. प्रश्न विचारला एका तासात तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळी टोल देतील? प्रथमतः या एका तासाचे सेकंदामध्ये रूपांतरण करा. छत्तीसशे सेकंद म्हणजे एक तास. ओके. आणि याला भागीला चारशे पन्नास हे सुद्धा सेकंद आहे. हा भाग द्या. शून्याला शून्य गायब आणि हा भाग लेकरांनो आठनं जातो. उत्तर मिळालं आठ वेळा. लक्ष द्या, याचा अर्थ एका तासात त्या तिन्ही घंटा आठ वेळा एकाच वेळी टोल देतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी सिद्धांत किंवा लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.